विठ्ठलाच्या भेटीस आस घेऊन निघालेल्या वारकऱ्यांसोबत एक आगळं वेगळं चित्र सध्या maharashtraत पाहायला मिळतंय. पंढरपूरकडे मार्गक्रमण करत असलेल्या शेगावच्या संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पालखीने केवळ भक्तांनाच नाही तर छोट्या छोट्या व्यावसायिकांनाही आधाराचा हात दिला आहे.
विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या शेगावच्या संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांची पालखी सध्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाली आहे. सुमारे 700 वारकरी या पालखीत सहभागी झाले असून ही पालखी शेगावहून निघून अकोला, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यांमधून मार्गक्रमण करत जवळपास एक महिन्याचा प्रवास करून पंढरपूरला पोहोचेल. पण यात विशेष बाब म्हणजे या पालखीच्या मागेमाग अनेक किरकोळ विक्रेतेही वारी करताना दिसतात. गेल्या 7 वर्षांपासून हे व्यापारी या पालखीसोबत प्रवास करीत असल्याचं सांगतात. त्यांच्यासोबत त्यांची लहान मुलंही या प्रवासात सहभागी असतात. तब्बल महिनाभराचा हा प्रवास हे विक्रेते पालखीसोबत करतात, आपला व्यापारही करतात आणि पंढरीची वारीही पूर्ण करतात. एका बाजूला भक्ती आणि दुसऱ्या बाजूला उपजीविकेचे संघर्ष असं एक हृदयस्पर्शी चित्र या पालखी सोहळ्यातून समोर येत आहे.
धंदा चालू असते, डायरेक्ट पंढरपूर जातो. अकोला ते पंढरपूर जातो आम्ही धंदा करत. फुग्याचा व्यवसाय असते आमचा. कमीत कमी 6-7 वर्ष झाले आम्ही चाललो. दरवर्षी जातो. कोणी शेगावहून आलो, कोणी भवरातून आलो. आता डायरेक्ट पंढरपुरातच जाणार आहोत. बस पालखीसोबत जेवण भेटते, नाश्ता पाणी चालू असते आणि संध्याकाळी कुठं पण झोपून जायचं.
एकूणच संत गजानन महाराजांच्या पालखीने वारीला एक नवा पैलू जोडला आहे, जिथे श्रद्धा आणि परिश्रमाचा अनोखा संगम पाहायला मिळतोय. या छोट्या व्यावसायिकांना ज्यामुळे केवळ आर्थिक आधारच मिळत नाही तर वारीचा अनुभवही घेता येत आहेत.